आपण गावागावामध्ये जात आहे भाजपनं काय केलं हे लोकांना सांगताय लोकांना लोकांमधन काय लोकांना प्रतीक्षा प्रतीक्षा तर फारच छान आहे कारण काल अक्कलकोट केलं त्याच्यानंतर दुपारी दक्षिण सोलापूर केलं संध्याकाळी शहर केलं आणि आज मोहोळ करतं छानपैकी रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः जिथे आपण पोचू शकत नाहीत ते लोक इथे येऊन ऐकतात हे अतिशय महत्त्वाचं आहे कारण बऱ्याच वेळेस असं होतं की पार्टीच्या मिटिंग झाल्या तर तेवढ्या फक्त मर्यादित होतं पण हे सर्वसामान्यांच्याकरता मोकळं असल्यामुळं ऐकतात जेव्हा इलेक्शन सुरू होईल तेव्हा टाकले साहेब आता आपल्या भाषणात म्हणाले की उद्धव देवेंद्र प्रसाद ना मंत्रीपद दिलं पाहिजे आणखी घडामोड राज्यात दत्ता घडताना दिसते राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत आपण कशा पद्धतीने बघता या घडामोडीस मधला काय नियमिरा पार्टीमध्ये चालणारा त्याच्याशी मी भाष्य करणं योग्य नाही पण एकीकडे आपण पाहतो की भाजप जे आहे ते आता शेवट इलेक्शन जाहीर झाले तरीही अनेक पक्षांना फोडण्याचा प्रयत्न करतोय मवियाकडून किंवा इंडिया आघाडीकडून असं होताना पाहायला मिळत नाही असं आहे प्रत्येकांची नीती असते भारतीय जनता पार्टी हे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार आता सोलापूरची सीट त्यामध्ये शेवटपर्यंत त्यांनी आतापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला घेण्याकरता पण प्रणितीने तो विचार केला की मी काँग्रेस ही प्रामाणिक का आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी राहीन अशा प्रकारे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये तर त्या ज्यांना जायचं आहे ते जातील त्याचा विचार करण्यात म्हणजे तीन वेळा प्रयत्न झाला तीन बैठका झाल्या अशा चर्चा होत्या परवा गिरीश महाजन जे आले होते ते त्याच कारणासाठी आले होते असं देखील बोललं जात आहे भाजप एवढ्या शेवटपर्यंत का प्रयत्न करते ताईंच्या याच्यासाठी म्हणजे ताईंनी त्यांच्या मनामध्ये काय आम्ही सांगू शकत नाही पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये ती प्रणिती स्ट्राँग आहे तिला ते पटत नाही असं आत्तापर्यंत ज्या जनतेने तीन वेळेस निवडून दिले आणि ती पार्टी सोडून ती जाऊ इच्छित नाही बोलताना आपण म्हणालात की मुख्यमंत्री असताना मोदीजी व्यवस्थित होते पण पंतप्रधान झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली नेमकी कशी हवा गेली असं असं मी म्हटलं नाही हवा गेली पत्रकार तोंडी माझ्या घालण्याचा प्रयत्न करू नका मी असं आहे हा ते राष्ट्रीय विचारसरणीची भाषा जी आहे ती बदललेली आहे भाजप सरकारकडून शंभर दिवसाच्या आधी सरकारचा शंभर प्लॅन तयार केलेला आहे त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसची लढाई ते दोन हजार सत्तेचाळीस पण लढाई तयार केली असल्याचं देखील बोललं जात ते खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत तर बघूया काय होतं राज ठाकरे